नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 18 जानेवारी ते 25 जानेवारी दरम्यान आहे शाकंभरी नवरात्र उत्सव. तर आपल्याला कुलदेवीची शाकंभरी या स्वरूपात या 8 दिवस पूजा करायची आहे. तर आपली जी कुलदेवी असेल तर तिला शाकंभरी स्वरूपात मानून तिची आपल्याला 8 दिवस पूजा करायची आहे. तर पौष पौर्णिमा हा दिवस शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरा करण्यात येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शाकंभरी पौर्णिमा कशा प्रकारे साजरी करायची, त्याचबरोबर शाकंभरी व्रत हे कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर शाकंभरी नवरात्र ही पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होते आणि ती पौष पौर्णिमेपर्यंत चालते. तर ही यावर्षी 18 जानेवारीपासून सुरू होत आहे. तर पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तर या दिवशी तिची जयंती देखील साजरी केली जाते. तर तिचे कर्नाटक इथे बदामी येथे मंदिर आहे व तेथे खूप मोठा या दिवसांमध्ये रथोत्सवही या काळामध्ये असतो. तसेच अनेक ब्राह्मण यांची ती कुलदेवीसुद्धा कुलस्वामिनीसुद्धा आहे. तर shakambari devi ही भाजीची देवी म्हणून ओळखली जाते. तर तिची सजावट ही पण भाज्यांनीच केली जाते. तर या देवीला पार्वतीचंच एक रूप मानलं जातं. तर तिला बनशंकरी असेही म्हटले जाते. तर आपल्याला या काळामध्ये आपल्या कुलदेवीची shakambari devi म्हणूनच आपल्याला पूजा करायची आहे. तर या देवीला पार्वतीचंच एक रूप मानलं जातं. तर असे म्हटले जाते की देवी पार्वतीने शंकरांना मिळवण्यासाठी तपश्चर्या केली आणि जगण्यासाठी तिने फळ व भाज्यांचे सेवन केलं, म्हणून तिला शाकंभरी नाव पडलं. तर या देवीचं उत्तर प्रदेश या ठिकाणी सहारनपूर येथे या शाकंभरी देवीच्या 3 मूर्ती आहेत. तर असे म्हटले जाते की हे देवस्थान अतिशय जागृत देवस्थान आहे आणि तिथे आपल्या मनातील सर्व इच्छा या लवकर पूर्ण होतात असेही म्हटले जाते. तर ही पूजा कशी करावी? तर सकाळी लवकर उठावे. तर 18 जानेवारीला आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यावं आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम पाटावर किंवा चौरंगावर लाल कपडा टाका आणि त्यानंतर प्रथम गणपती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. तर त्यासाठी गणपती बाप्पांना स्नान घाला आणि त्यानंतर थोड्याशा तांदूळ खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यांना हळद कुंकू एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही ठेवायचा आहे. त्यानंतर कुलस्वामिनी असेल तर तिलासुद्धा शाकंभरी मानून तिचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर जी कुलस्वामिनी असेल तुमची तर तिचं नाव घेऊन आपल्याला ध्यान करायचं आहे. त्यानंतर तिची मूर्ती किंवा टाक असेल तर त्यांचीही पूजा करायची आहे. तर मूर्ती किंवा टाक असेल तर त्यांनाही स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर तिची स्थापना करायची आहे. किंवा फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोचीही स्थापना करायची आहे. हळद कुंकू आणि फूल अर्पण करून आपल्याला आपल्या आपल्याकडे जी मूर्ती किंवा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिथे स्थापन करायचं आहे किंवा शाकंभरी देवीचा फोटो असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर या पूजेच्या बाजूने आपल्याला भाज्या व फळं ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच या 8 दिवसामध्ये कोणत्याही भाजीचा नैवेद्य तुम्ही रोज दाखवू शकता. त्याचबरोबर गोडाचा नैवेद्यही दाखवू शकता. तसेच रोज देवीला हळद कुंकू लावून पूजाही करायची आहे व ज्यांना उपवास करण्याची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर हे पूर्ण 9 दिवसही उपवास करू शकता किंवा दिवसभरही तुम्ही उपवास करून संध्याकाळी सोडू शकता किंवा उठते बसतेही तुम्ही उपवास करू शकता. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी 9 दिवसही हे उपवास केले तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही रोज देवीच्या टाकाला किंवा मूर्तीला आंघोळ घालून पुन्हा त्याच ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चनही तुम्ही करू शकता. त्यानंतर देवीची ओटीही भरू शकता. त्याचबरोबर ज्यांना आपल्या कुलस्वामिनीचा टाक बनवायचा असेल तर त्यांनी या दिवसांमध्ये म्हणजे या 8 दिवसामध्ये तुम्ही केव्हाही तुमच्या कुलस्वामिनीचा टाकही बनवू शकता. तर असं म्हटलं जातं की देवीची भक्तिभावाने जो कोणी पूजा करेल तर त्याच्या सर्व इच्छा व मनोकामना या पूर्ण होतात आणि अगदी कमी वेळातही त्या पूर्ण होतात. तर ज्यांची कोणाची खूप खूप दिवसांची इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर त्यांना शक्य असेल तर त्यांनी तिच्या मूळ ठिकाणी उत्तर प्रदेश या ठिकाणी सहारनपूर येथे जाऊन देवीची मनोभावे पूजा करून त्यांची तुमची जी इच्छा असेल तर ती तिथे व्यक्त केली तर नक्कीच ती इच्छा तुमची पूर्ण होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.